हॅलो फ्रेंड्स, तर आज मी आलेले आहे राजूरला आणि माझे मामा मामीसुद्धा आलेले आहेत darshan घेण्यासाठी आपल्या गणपती बाप्पाचे. आणि ते आता घेत आहेत पूजाचं ताट. हे बघा, चला तर आता जाऊया दर्शनासाठी. आता मामीन ताट घेतलेलं आहे पूजाचं. हे बघा, आम्ही आता चाललेलो आहोत दर्शनासाठी गणपती बाप्पाकडे. आता आम्ही निघालेलो आहोत दर्शनासाठी आणि मामी मामा चलत आहेत, ताट घेऊन मामी चलत आहेत. फ्रेंड्स, आता आम्ही मंदिरामध्ये आलेलो आहोत. हे बघा मंदिराचं गेट आणि मंदिर मला खूप आवडते राजूरचे. मी खूप वेळेस आलेले आहे दर्शनासाठी. आता आम्ही या द्वारमधून आतमध्ये चाललेलो आहोत. तिथे चपला वगैरे काढायच्या आहेत आम्हाला. आता मामा तिकडे नारळ वगैरे फोडायला गेलेले आहेत आता. फ्रेंड्स, आता आम्ही मंदिरामध्ये पोहोचलेलो आहोत आणि आतमध्ये जायचं आहे आम्हाला दर्शनासाठी. हे बघा, मामा ते काय तिकीट काढत आहेत वाटतं, काय करतात आणि तिकडे आहे darshan घेत आहे. आता darshan वगैरे झालेले आहेत आमचे आणि आम्ही इकडे आलेलो आहोत इकडे महादेवाचे darshan घेण्यासाठी. चला तर आता घेऊया. आता महादेवाचे darshan घेऊन झालेले आहेत. इकडे एक मंदिर आहे, तिकडे सुद्धा आम्ही आता darshan घेणार आहोत. इथे एक अन्नपूर्णा देवीचे मंदिर आहे, तिथे आतमध्ये मामा आणि मामी गेलेले आहे दर्शनासाठी. आता आमचे पूर्ण darshan झालेले आहे आणि आता आम्ही चाललेलो आहोत घरी. आणि darshan करून खूप मजा आली आणि खूप ऊन पण आहे, खूप पाय पण पळायले आज. आता सर्वांचे darshan झालेले आहेत आणि मामा मामी घालत आहेत चप्पल आणि आता आम्हाला जायचं आहे घरी. मंदिर इथून पूर्ण दिसत आहे, हे बघा. आता मामी भरत आहेत बांगड्या, म्हणजे जो लग्नाचा चुडा असतो तो उतरून आता बांगड्या भराव्या लागतात, त्यामुळे ते आता भरत आहेत. चला तर आता गाडीत बसलेलो आहोत आणि निघालेलो आहोत आम्ही घरी. आणि मागे बसलेले आहेत मामा मामी आणि सर्वजण. मामी कसे बसलेले आहेत. तर आम्ही चाललो आहोत घरी. सर्वांना बाय बाय.